नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आली 45 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली 2500 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट, आवक आलेली 90 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7080 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आले 2000 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आले 367 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7225 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 1091 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोनपेठ जात आहे H6 मध्यम स्टेपल, आवक आली 306 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आले 2402 क्विंटलची, किमान दर भेटले 7331 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7396 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आले 1780 क्विंटलची, किमान दर भेटले 7396 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7433 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल, आवक आले 889 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7170 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.